मध्य प्रदेशातील अशोकनगरमध्ये बोर्डाच्या परीक्षेदरम्यान एक विचित्र प्रकार समोर आलाय. नेमकं प्रकरण काय पुढे पाहूया. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मध्य प्रदेशात सध्या 12वी बोर्डाच्या परीक्षा सुरू आहेत. दरम्यान अशोकनगर जिल्ह्यात एक रंजक प्रकरण समोर आलंय. अशोकनगर आणि मुंगवली येथील शाळांमध्ये संस्कृत विषयाचा पेपर देण्यासाठी एकच विद्यार्थी आली होती, ज्यासाठी सुमारे 8 कर्मचारी ड्युटीवर लावण्यात आले होते. वास्तविक अशोकनगरच्या पठारावर असलेल्या सरस्वती शिशु मंदिरात हे केंद्र बांधण्यात आले होते. केंद्रावर एकूण 858 विद्यार्थी पेपरला बसले होते. मात्र एक खोली अशीही होती जिथे मनीषा अहिरवार ही एकच विद्यार्थिनी पेपर देत होती. या परीक्षा केंद्रावर संस्कृत विषयाचा पेपर देणारी ती एकच विद्यार्थिनी होती. त्यामुळे आश्चर्यकारक बाब म्हणजे 8 सरकारी कर्मचाऱ्यांचे पथक परीक्षा देण्यासाठी एकाच वर्गात तैनात होते. अशीच परिस्थिती जिल्ह्यातील मुंगवली येथील शासकीय कन्या उच्च माध्यमिक विद्यालयातही पाहायला मिळाली. इथेही एका विद्यार्थिनीने तिचा पेपर दिला. उच्च माध्यमिकच्या संस्कृत विषयाच्या परीक्षेसाठी जिल्ह्यात 20 परीक्षा केंद्रांची निर्मिती करण्यात आली होती. अशोकनगर येथील सरस्वती शिशु मंदिर येथे परीक्षा केंद्र उभारण्यात आले असून या ठिकाणी 466 उच्च माध्यमिक परीक्षार्थी पेपरसाठी बसले होते. मात्र कचनार गावातील मनीषा अहिरवार ही विद्यार्थिनी संस्कृत विषयाची परीक्षा देण्यासाठी आली होती. परीक्षा केंद्रावर जिल्हाधिकारी प्रतिनिधी, पर्यवेक्षक, केंद्र अध्यक्ष, सहाय्यक केंद्र अध्यक्ष आणि एक पोलीस कर्मचारी आणि 2 शिपाई यांची नियुक्ती करण्यात आली होती.